माझ्यासाठी नाटक हा खूप जवळचा विषय. माझी सुरुवात नाटकातनं झाली होती. खास कमेंट म्हणजे मी रमाबाई आंबेडकरांची भूमिका करायचे आणि तेव्हा माझी आजी मला असं म्हटली होती की तू त्या वेशामध्ये थोडीफार माझ्यासारखी दिसतेस. ही कमेंट लक्षात राहिली माझ्या. स्वप्नातील सहकलाकार, बापरे, असं मी एक नाव नाही सांगू शकत, पण मला नाटक म्हणजे कुठल्याही ॲक्टरसाठी एक हे आहे, वर्कशॉपसारखं आहे मला असं वाटतं आणि आजमावून पाहण्याची ती एक संधी आहे, जे सिरियलमध्ये होत नाही, जे कदाचित फिल्ममध्ये पण होत नाही.
आपण आहोत झी नाट्यगौरवच्या रेड कार्पेटवर आणि इथे माझ्यासोबत फारच सुंदर अशी अभिनेत्री आहे शिवानी. कशी आहे?
मस्त, कशी आहेस तू?
मी मस्त मस्त. ड्रेसिंगबद्दल सगळ्यात आधी मला सांगशील?
ड्रेसिंग म्हणजे अगं ही माझ्या आजी सासूबाईंची, वीणा आजींची, वीणा देवांची साडी आहे. खूप लाडकी आणि खास साडी आहे आणि आज मी आणि मृणालताईंनी ट्विनिंग केलेलं आहे, त्यामुळे
ओके. सो तुझ्या हसबंडला नॉमिनेशन मिळालेलं आहे. किती एक्सायटेड आहेस? चेअरअप करायला आली आहे, सगळं काय सगळं सांगशील?
खूपच आनंदाचा क्षण आहे हा आम्हा सगळ्यांसाठी. आणि गमतीची गोष्ट अशी आहे की पुण्यात आमची थिएटर ऑन एंटरटेनमेंट नावाची संस्था आहे नाटकाची, विराजसनी आणि अजून काही मित्रांनी स्थापन केली. तर आम्हाला प्रायोगिकमध्येही नामांकन आहेत. व्यावसायिकमध्ये विराजसच्या पहिल्या पहिल्या लेखन दिग्दर्शन असणाऱ्या नाटकाला व्यावसायिकमध्ये नामांकन आहे. माझ्या अनेक मित्रमैत्रिणींच्या नाटकांना नामांकन आहेत आणि मला खात्री आहे त्यांना बक्षीसही मिळणार आहे.
ओके.
त्यामुळे मी तर चेअर करायला आली आहे, फक्त मला खूप छान वाटतंय.
सो ऑन स्क्रीन हसबंडला सुद्धा नॉमिनेशन मिळालेलं आहे, त्याबद्दल काय सांगशील?
हो, ऋषीचं पण लीड रोल असणारं व्यावसायिक पहिलं नाटक आहे शिकायला गेलो एक आणि मस्त काम करतो तो त्यात, त्यामुळे छानच वाटतंय मला आणि त्यालाही बक्षीस मिळेल मला खात्री आहे. <laughs>
सो झी नाट्यगौरवकडे तू कशी पाहते, काय सांगशील त्याबद्दल? एकंदरीत पूर्णपणे अनुभव वगैरे सगळंच काही.
झीचा सोहळा म्हणजे घरचा सोहळा आहे. मी आत्ताच म्हटलं की अशी लगबग असते की आपल्या घरच्या कार्यक्रमाला आपल्याला जायचं आहे आणि इकडे आल्या आल्या खूप छान वाटतं. नेहमीची सगळी आपुलकीची माणसं भेटतात, त्यामुळे छान वाटतं. आणि आज तर नाट्यगौरव आहे. माझ्यासाठी नाटक हा खूप जवळचा विषय. माझी सुरुवात नाटकातनं झाली होती, त्यामुळे छान वाटतंय.
सो नॉमिनेशन जेव्हा हसबंडचं झालं तेव्हा पहिल्यांदा ही खुशखबर कोणाला सांगितलीस आणि आता निघताना सुद्धा काय करून आलीस <laughs> सकाळी उठल्या उठल्या?
मी शूट करून आले अगं <laughs> ऑनेस्टली.
पूजा आरती वगैरे काही वेगळं काही?
पण नाही, मला असं वाटतं की विराजसनीच मला सांगितलं होतं नामांकनाचं आणि आम्ही दोघांनी सेलिब्रेट पण केलं होतं, पण नामांकनाचं नव्हतं सेलिब्रेट केलं. पहिला प्रयोग झाला ती तारीख सेलिब्रेट केली होती.
ओके. सो काही रॅपिड फायर आहे नाटकासंदर्भातच, ते आपण घेऊयात. सो सगळ्यात आधी कोणता संवाद कितीही वेळा ऐकला तरी तुला कंटाळा येत नाही?
असा एक कुठला संवाद नाही. मला असं वाटतं नाटक आवडलं की संवादही आवडतातच त्यातले.
ओके. कोणत्या भूमिकेसाठी तू आयुष्यभर वाट पाहू शकतेस?
कोणत्या भूमिकेसाठी आयुष्यभर वाट बघू शकते असं माझ्या आत्ता लगेच काही माझ्या डोक्यात येत नाही. याचं कारण असं की कुठलंही नाटक मला जर कथा आवडली तर ते माझ्या जवळचं नाटक होतं, त्यामुळे चांगली माणसं आणि चांगली कथा असणारं कुठलंही नाटक.
ओके. कोणती अशी विचित्र कमेंट जी आयुष्यभर तुला लक्षात राहिली आहे प्रेक्षकांनी दिलेली?
विचित्र कमेंट नाही.
मग खास कमेंट?
खास कमेंट खास कमेंट म्हणजे मी रमाबाई आंबेडकरांची भूमिका करायचे आणि तेव्हा माझी आजी मला असं म्हटली होती की तू त्या वेशामध्ये थोडीफार माझ्यासारखी दिसतेस.
वाह!
<laughs> ही कमेंट लक्षात राहिली माझ्या.
ओके. आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय रंगमंचावरचा क्षण?
अविस्मरणीय. आता तो नेमका मला आठवत नाही, पण मी लहानपणापासून स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे पुण्यात. तर कुठल्याही माझ्या पहिल्या स्पर्धेतला, I think मी पहिली दुसरीत होते तेव्हाचा क्षण स्टेजवरचा.
आणि तुझ्या स्वप्नातील सहकलाकार कोण?
स्वप्नातील सहकलाकार, बापरे, असं मी एक नाव नाही सांगू शकत, पण मला नसरुद्दीन शहांबरोबर मला नक्की आयुष्यात कधीतरी काम करायचं.
जास्त सांग, काही हरकत नाही.
मला अनेक लोकांबरोबर काम करायचं आहे. प्रशांत दामले सरांबरोबर काम करायचं आहे, कविताताईबरोबर काम करायचं आहे, विराजसबरोबर काम <laughs> करायचं आहे.
बापरे! म्हणजे लिस्ट कमीच नाही, जास्त आहे फार.
खूप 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 आहे अगं. अद्वैत दादरकरच्या दिग्दर्शनाखाली काम, आणि खूप लोक आहेत. मी एक नाव घेऊन शक्यच नाही.
ओके. सो शेवटी नाटक म्हणजे तुझ्यासाठी काय आहे? त्याचा अर्थ तू कशी पाहते नाटकाकडे?
नाटक म्हणजे कुठल्याही ॲक्टरसाठी एक हे आहे, वर्कशॉपसारखं आहे मला असं वाटतं आणि आजमावून पाहण्याची ती एक संधी आहे, जे सिरियलमध्ये होत नाही, जे कदाचित फिल्ममध्ये पण होत नाही. कारण त्या क्षणी तुम्हाला जे सुचतं, वाटतं, जी तुमची तालीम आहे ती दिसते तिथे प्रेक्षकांना आणि तो खूप सजीव क्षण असतो. प्रेक्षक जसे रिॲक्ट होतात तसे आपणही त्यांच्याशी बोलत असतो. तर मला असं वाटतं की ही सगळ्यात मोठी माझी सगळ्यात मला आवडणारी गोष्ट आहे नाटकाबद्दल.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आणि नवीन अजून तुझ्या कोणत्या कोणत्या भूमिका येणार आहेत? नवीन काय मूव्ही असतील, सीरियल असतील, व्हॉटएव्हर जे काही प्लॅन असतील त्याबद्दल काय सांगशील?
मी यावर्षी नाटक करणार आहे नक्कीच. मला नाटक करायचं आहे आणि नाट्यगौरवच्या निमित्ताने मी सांगते की लवकरच काहीतरी अनाऊन्समेंट करेन.
Okay. So thank you so much. खूप खूप शुभेच्छा आणि दोघंही म्हणजे सोबतच ट्रॉफी घेऊन या बाहेर.
Thank you. Yes, thank you.
Yes, thanks.
Thank you so much.